मी बोलली तुला जड आहे करून.
रेडी? जाऊया स्कूलला. Good morning.
Good morning, welcome to the new vlog. Bhavyala सोडूया स्कूलमध्ये.
चला चला. नाही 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 चालेल, आज टाइम आहे, आपण पंधरा मिनिटं लवकर निघतोय.
एवढं लवकर झालंय?
हो,
नाही, किती लवकर झालं आज, बापरे.
टाइम आहे अजून.
पन्नास. पाऊस नाहीये.
आला आला आला.
आहे.
मला चालत जावं लागेल बेटा. सारखं सारखं उचलून ना, तू चालली पण पाहिजे ना बेटा. उचलून काय घ्यायचं सारखं तुला? नाही, नको बेटा, उचलून नको. नाही, चालायचंय. हा, चल
परत आठवण केलंस.
चल. काय झालं?
बाय.
अरे केलं ना आपण बाय मगाशी. <laughs> झालं एकदाच. बाय बटूक, हा बाय. पोरं शाळेत चालता जाताना रडतात पोरं, ही शाळेतून आल्यावरती रडत बसते. अरे दे पूजा पटके.
उभी राहा.
टीचरला नाव सांग नाही तरी.
कृष्णा बनवायला सांगितलंय.
उद्या?
हो.
अरे वा बेटा, कृष्णा बेटा, कृष्णा देव बनणार तू.
असं केल्यावर कसं काढू यार?
हळूहळू. पागल, काय झालं पूजा? काय आलं?
काय झालं असेल? गेस कर, गेस कर,
काय
गेस कर,
काय ऑफिस?
गेस कर, गेस.
काय झालं असेल बेटा? काय झालं असेल? एक तोंड तू काढ दे. काय काय झालं असेल बेटा? हा येस बोलली. काय आवडत्या ब्रँड कडून काय कोलॅबरेशन आलं मेकअप विकअपचं?
अजिबात नाही हर्ष, त्याच्यापेक्षा पण मोस्ट इम्पॉर्टंट आता आपल्या लाईफ मध्ये जे घडतंय त्याच्यापेक्षा पण मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आपल्या Oh shit,
काय बापरे, एवढं काय
काय असेल विचार कर हर्ष.
काय बरं काय चालू आहे आता? ते कालचं व्लॉग अपलोडिंग चालू, टायटल विचार करतोय काय ठेवते. आणि तितके आता पूजाने काहीतरी काहीतरी दिलं.
तुला मी दाखवलं तुला मी दाखवलं ना तर तू पण नाचशील.
असं काय
तुला पण माहितीये.
माहिती आहे?
हा.
मी जे विचार करतोय तेच आहे का?
काय काय विचार?
अंडर प्रोसेस वाला. <laughs>
Yes! Yes! पण आले नाहीये.
दोन्ही पण की एकच?
एक.
कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स. छान बाबा,
थँकफुली की या टायमाला ते
असं टायमिंग लावा नाही तर काय.
हा मग उद्या आहे ना चौदा ऑगस्ट. हा मग उद्या मी संध्याकाळी हर्षला पाठवेन मग ते सामान घ्यायला.
वही पण पाहिजे तिला, मला पण पाहिजे.
हा हा सगळंच मी म्हणाले ना. मला फक्त पाठचा फोटो पाठव धोतरचा कसं केलंय ते पुढून समजलं मला पाठवून. तवा तापायला ठेवलाय तिथे मी, तवा माझा गरम झालाय. थांब मी बोलते तुझ्याशी, मी पहिली चपाती करून घेते.
हा बोल बेटा, कुठे आहेस?
हा मम्मी, अरे ते एसबीआयच्या इथं आलेलो, कार्ड कलेक्ट करायचं होतं ना.
मग ये ना घरी, घरी ये.
हा मी नाही, मला वाटलं तू आहेस नाही घरी का तुम्ही तिथे गेले.
नाही नाही आहे मी. आणि ते हात ओला होता ना, अरे ते टन टचच बरं ये चल.
अच्छा अच्छा, निघतो मी.
मग कधी जाणार आहेस?
काय स्नॅक्स आणू का? तू काय जेवली का?
हा काय नाही, जेव जेवत होते पण मा- तुला भाजी भरपूर आहे अरे, पनीर
अच्छा, भाकर? नाही नाही नाही, माझं झालं. ते काय भाकर आणू?
एकच आण. हा एकच आण मग.
भाकर नाचणीची आहे फक्त.
भाकर.
हा नाचणीची भाकर आहे.
हा मग चालेल बेटा, एक आण.
चला भाकर तर भेटली.
आम्ही नाही करत त्या साईडला माझ्या.
हम्म. चालू झालाय पाऊस. आता तब्येत थोडीशी सुधरत चालली आहे. गोळ्या विळ्या खाऊन झोपून बिपून आराम करून तर ते परत खराब नाही होऊ द्यायची आपल्याला. लवकर लवकर घरी पोहोचू चहा घेऊन. फायनली फ्रेंड्स चहा भेटला. खूप वेळ लागला because without sugar आहे बनवायला, ते लोक टाईम घेतात. हाफ एन आवर लागला, विचार करा एवढा. पण ठीक आहे, मम्मीला पण हे संजय हॉटेल आहे इथूनच आवडतं ब्रेकफास्ट स्नॅक्स वगैरे काय, आणि दुसरीकडून भेटलं पण नसतं because बाकीच्या ठिकाणी ऑलरेडी चहा बनवून ठेवलेला असतो. त्यात मग दुसरा बनवायला घेतला त्यात अजून टाइम जाईल. कुठे कुठे गेली? अरे इथे संजय मध्ये आलेलो चहा घ्यायला, ते टाइम लावतात माहिती आहे ना बनवायला.
अच्छा अच्छा,
हा मग आता घेतला, येतोय घरी.
बरं. गुड इव्हिनिंग फ्रेंड्स. तर घरामध्ये मी आवरते थोडासा, मला फ्रेशअप वगैरे व्हायचं आहे, पण मी आणि बुग्गूच घरात आहे आणि बुग्गू बाहेर खेळते.
बघू फास्ट मध्ये चालव, मग लाईट पेटणार, मग लाईट पेटणार. थांब थांब, फिरलं फिरलं. हम्म, चालव. हा बॉक्स आहे तिथे. तू चालव, पाय ठेवून चालव, पाय ठेवून चालव. तर बघितलं तुम्ही, ती अशी खेळते. मी घरामध्ये सगळं आवरून वगैरे घेतले. ते भांडी घासायचे तर मी भांडी वगैरे घासून घेते, ती बाहेर खेळते. मी जेवण बनवत होती तेव्हा असंच झालं होतं, तिच्याकडे माझं अर्ध बाहेर लक्ष असायचं आणि किचनमध्ये अर्ध लक्ष, कारण का ती बाहेर स्टेअरकेसच्या इथे काही सपोर्ट नाहीये, तर गाडी चालवता चालवता असं स्लीप वगैरे नको व्हायला ह्या भीतीने माझं बाहेर लक्ष तिच्याकडे असतं. कारण का ती तिला अजून ते कळत नाही की काय बोलतात ते, स्पीड वगैरे समजत नाही त्या गोष्टीचा, आणि कुठे काय लागेल किंवा काही धक्का लागेल ह्या गोष्टीचं समजत आहे, म्हणून मला लक्ष तिच्याकडे सारखं बाहेर ठेवावं लागतंय. प्लस ती एकतर आहे मस्तीखोर, उगाचच त्या बेटूची कळबिळ काढली, तिला मारलं बिरलं तर अजून वेगळा भांडण बिंडण नको व्हायला त्या भाभीसोबत, म्हणून अजून मला तिच्याकडे अजून त्या गोष्टीवर लक्ष ठेवावं लागतं. सो चला, बडबड करण्याऐवजी पटकन आपण आवरून घेऊया, चहा पिऊया, चांगली संध्याकाळ आरामात घालवूया.
क्लीन केलंय, क्लीन केली आहे आहे तरी वास्तव.
मम्मीने फ्रेंड्स पूर्ण काल रूम, हा रूम, बेडरूम, परत बाथरूम, वरचं वगैरे सगळं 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 स्वतः क्लीन केलंय. आणि बस थोडंसं बिछाना वगैरे टाकून ठेवलंय स्वतःला बसायला हे करायला, because घरातून अजून अं, काही थोडंफारच सामान बाकी आहे. ते प्रॉपर तिकडचं सगळं अरेंज झालं त्यानंतरला मम्मी बोलते की ती इथून प्रॉपरली शिफ्ट होईल. हो का?
अजून आहे थोडा वेळ, काळ थोडा. तर जे हॅपी म्हणजे जर्नी जी असते ना ती होईल त्याच्यानंतर लवकरच.
हम्म
अजूनही थोडा काळ आहे इथे
शिफ्ट होण्यापासून.
शिफ्ट होण्यासाठी, त्याच्यामुळे थोडस थोडस वाईट <laughs> थोडस वाईट वाटतं, म्हणजे सांगण्यात अर्थ नाही, म्हणजे शब्द नाही.
हम्म
ठीक आहे, त्याच्यासाठी मी पण मम्मी इथे बसूनच आहे.
हा, त्यामुळे मम्मी इथं थांबलीच आहे, ते
म्हणजे पण मी थोडा अस म्हणजे करते इथे विनंती.
वेळ घेते थोडासा.
निघलो आपण, आलेलो पण खूप बोलत वगैरे बसलो थोडं टाइमपास. पप्पा पण येऊन गेले, सिस्टर्स पण येऊन गेले, सगळं थोडंफार अजून काय सामान. तर मम्मी आहे अजून थांबले इथेच, निघेल.
चालू आहे
तिला थोडंसं पाय उचलत नाहीये लवकर घरातून
आहे अजून. लवकर शिफ्टिंग का केली तर घाई होऊ नये म्हणून केली.
मेन टायमिंगला. अजून काही कपल ऑफ डेज बाकी आहेत, दोन तीन दिवस.
आहे अजून दोन तीन अजून आहेत.
नाही पण आता झालं शिफ्टिंग तर वगैरे आता.
आपला जन्मच बँड्राचा आहे. बाबा हॉस्पिटल म्हण किंवा इथे काय पाटील हॉस्पिटल जवळच होतं, तिथे झालेलं आहे बेटा. वास्तव्यच आपलं बँड्राचं आहे. मेन म्हणजे आपण बाहेरून आलेलं नाही, आपलं वास्तव्यच बँड्राचं आहे.
हो.
म्हणजे जन्मच झालेला आहे आपल्या ह्या पिढीचा बँड्रामध्ये. तर बांद्रा सोडवेल का तुझा?
नाही पण आता पण कुठं बँड्राच होतं, बांद्रा इथं जवळच आहे ना हायवेच्या त्या साईडला.
<laughs> तरी सुद्धा जिथे आपण लहानपणापासून चाललोय, बोललोय, ज्या रस्त्याने आपण चालत बोलत खेळत गेलोय, तर तो एरिया आपल्यासाठी अबोला झाला तर कसं वाटतं ना? म्हणजे आपल्याला त्याची सहानुभूती आहे, आठवण आहे, जन्मच झालाय बँड्रामध्ये, तर थोडंसं अनुभूती वाटते ना की म्हणजे सांगता येत नाही की आपण लहानपणापासून ही झाडं रस्ते बघितलेले आहेत, झाडं बघितली, रस्ते बघितले, शाळा बघितली, काही डेव्हलपिंग बघितलेले आहेत, आपल्या समोर झालेले डेव्हलपिंग आहे सारे वगैरे, काही रस्ते.
हम्म.
पूर्वी तर रस्तेही नव्हते, खडकांचे रस्ते होते, पाऊल वाटा होत्या, मातीच्या पाऊल वाटा.
ते पण आहे. पण ठीक आहे, आता पण इथंच हायवेच्या या साईडला सोडून त्या साईडला आहे आता.
पण तरी
तेच मम्मी हाय थोडीशी इमोशनल अटॅच पूर्ण या घराशी आणि जागेशी, त्यामुळे मम्मी बस अजून थोडं एक्सटेंड करायला बघते. बट ऑलमोस्ट सामान तिथं गेलंय तर अं, पप्पा आणि माझे सिस्टर्स पण वेट करतात आहे, कधी एकदा मम्मी तिथे येईल प्रॉपरली, म्हणजे इकडचं सगळं वाइंड अप झाल्यावरती पेपर वर्क फॉर्मॅलिटीज वगैरे, आणि मम्मी तिथे स्टार्ट करेल. Because तिथे पण मम्मी गेल्यावरती सगळं काय स्टार्ट करेल, किचन वगैरे आहे ते. येस.
आणि नमस्कार आहे ह्या वास्तूला, म्हणजे जन्मभूमीच म्हटले पाहिजे. झाडं
म्हणजे सोडवत नाहीये सगळं.
I love my Bandra. बाळा तुला ही थोडी सर्दी झालेली आहे, पण बाळाने जी कॉपरेट केलेलं आहे दोन तीन दिवस, तर एक जे म्हणते ना, मम्मीला एक दिलासा दिलाय, दिलासा
हा. आहे मग.
त्याच्यासाठी बरं वाटलं. एनिवे, होऊ दे सगळ्या, भलं होऊ दे सगळ्यांचं, हेच मी बोलते. मार्ग निघतो.
बाकी गॅस आणि शेगडी पण तिथंच दिली म्हणून मम्मी ऑर्डर करूनच, पप्पा मम्मीला इथं ऑर्डर करूनच सगळं काय चालू आहे आता.
चार मी माझं लहानपण गेले बेटा, त्याच्यासाठी मला वाईट वाटतं.
ते फिटरचं गेलं, जनरल फिटरचं केलेलं ते.
आमचं जनरल फिटर्सचं जे काही साहित्य आपण विकत घेतले होतं लोखंडी, हातोडा, कुठे करवत, कुठे कानस, ते अजून तुझी पिशवी मी जपून ठेवली, ती मला तुला
हा हा हा. कुठं आता सामानामध्ये माझी ही वाली बॅग भेटली.
दाखव. तुला देणार देणार आहे माझं कर्तव्य.
ते बाबा, धुळीत कशाला परत जायचंय तुला, सोड ना.
ते आहे, पण ती पिशवी
असू दे, असू दे, नको नको नको, परत धुळीचा परत तुला त्रास होईल, नको, राहू दे, राहू दे.
ती पिशवी मात्र मी तुला देणार आहे बाबा.
हा मग ते निघाल्यानंतर भेटली तर ठीक आहे, नाही तर राहू दे.
ती ना
पण मी तरी काय करणार आहे मम्मी आता, ते काहीच कामाचं नाही आहे माझ्या.
आपली आठवण एका कडियाला ती देऊन टाक. कोण कार्पेंटर वगैरे असतात ना आता, त्यांना ती पिशवी दे.
हा मी देतो, हा देतो त्यांना, कामी येईल त्यांना देतो मी, पण आता तू राहू दे. हो
आणि ब चांगलं हेवी सामान आहे ते बघ.
माहिती आहे. हो काय थोडाच येतोय पाऊस. Bye bye. Shit, पाऊस पण अशा टायमिंगला येतो ना, पण ते भिजून गेलं की परत रात्री एसी मध्ये किंवा नॉर्मली जरी झोपलं तरी मग सर्दी सकाळपर्यंत डबल झालेली असते. काय ना काय पिशवी आहे ना.
हा हा पण आतमध्येच ठेव, डिक्कीतच ठेव.
हो ठीक आहे. क्रिस्टाचा सगळा गेटअप आहे ना.
फक्त ते व्यवस्थित ठेव, कारण वरती ना ते अ, मुकुट आहे. हे जरा साईडला काढ आणि ठेव, कारण मग ते परत फोल्ड झालं ना.
अच्छा. हा हा हा.
हे बघ, बघ.
अच्छा.
हे त्याला मोरपंख वगैरे लावलंय ना, मग ते फोल्ड होईल म्हणून म्हटलं.
हा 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 हा. पण वरतीच ठेवू का?
इथे ठेवलंस इथे भिजणार नसेल तर इथे ठेव.
नाही आता पाऊस तर मगाशी होता, आता नाहीये तर मग घेऊ.
हा मग ठीक आहे ना मग.
<laughs> पाऊस चालू झाला आता, ते सगळं सामान आपण डिक्कीमध्ये ठेवून घेऊया आणि मग घरी जाऊया.
भिजलं का?
हा ते नाही, मी भिजलो.
तरी वॉशरूम मध्ये जा. तू भिजला का रे? तुला मी सांगत असते सारखं की तू रेनकोट घेऊन जा. आता पुन्हा ते सर्दीने होणार.
अरे यार रेनकोट. काय मी तेच म्हणून पहिला पटपट चेंज करून घेतो. अरे पाऊस, अरे थांबलं की बंद आणि चालू लागलं की चालू असं.
तू म्हणून रेनकोट ठेवत जा म्हणून सांगते.
हो कृष्णा बनणार उद्या कोणतरी स्कूलमध्ये.
मी टीचरला विचारलं तर टीचरला मी बोलली मी ना अ, Bhavyala कृष्णा बनवणार आहे, राधा नाही बनवणार आहे. तर मला ना टीचर येऊन बोलतीये की आप ऐसा मत करो, राधा दो ही है, उसमें से अभी वो भी नहीं बनेगी तो एक ही रह जाएगी राधा.
घरात ये, घरात ये, दरवाजा बंद कर.
मैया तिच्या मुलाला तिने बनवलं होतं काच, मग तिच्याकडूनच सगळं घेतलंय मी.
बेटा मच्छर येतात बेटा संध्याकाळी. By the way friends, T V एक सेकंडसाठी पॉज करू. आत्ताच पूजानी मला येऊन विश केलं आणि ते कशासाठी पूजा
टू लॅक कम्प्लीट. सर्व हर्षची मेहनत,
असं ती बोलते, बट सगळ्यांचे मिळून आहे सगळं जे काय ते, खास करून पूजा आणि बुगू,
खास करून हर्ष. मी तर हर्षला म्हणेन.
खास करून पूजा आणि बुगू. कॉंग्रॅट्स. अरे कॉंग्रॅट्स. अरे बुट्टुडी कॉंग्रॅच कॉंग्रॅच्युलेशन बेटा, कॉंग्रॅट्स. का two lakh subscriber family complete झाली युट्यूब वरती.
मम्मा तुझी गाणं तुझी गो मम्मा
काय सॉरी का बोलू मम्माला?
पण तुझी मम्मा
मम्मा बांधलेली माझ्याशी, मी नव्हतो बांधलो. मम्माला बोल मला सॉरी बोलायला. अच्छा मम्मा सॉरी.
माझं बाळ ग.
<laughs> बघा कशी मला सॉरी बड बाबा तू बड भाट. तू बोलला सॉरी मम्माला, तू त्रास देते ते. This is just the beginning. अजून खूप सारे माइलस्टोन्स, खूप सारे स्टेअर्स चढायचे आपल्याला. तुमचं प्रेम असंच राहू द्या फ्रेंड्स, वाढत जाऊ द्या. आणि वाटत असेल तुम्हाला शेअर करावं असं बाबा न्यूक्लिअर फॅमिलीचं किंवा एक असं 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 फॅमिली आहे, ह्यांचे ब्लॉग्स तुम्हाला एंटरटेनिंग वाटतात ते वाटतात ते दुसऱ्यांनी पण बघावे, तर नक्की शेअर करा. तितकंच तुमच्याकडून प्रेम. ओके, इतकं प्रेम सपोर्ट देता फ्रेंड्स, त्यासाठी हार्डली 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 thanks. जाऊ द्या, अशा टायमिंगला जे पण नेगेटिव्ह कमेंट्स करतात, हे करतात, ते करतात, निदान ते आपले ब्लॉग्स बघतात ते वेळ काढून, तीच आपल्यासाठी मोठी बात आहे, राईट? Because कुठून ना कुठून त्यांच्याकडून पण त्यांचं योगदान आहे आपलं सबस्क्रायबर Family वाढवण्यासाठी.
Contribution.
ते कमेंट्स करतात, भले कधी ना कधी त्यांचं पण ते नेगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटीमध्ये बदलेलच, थोडासा त्यांनी वेळ दिला तर अजून. Okay, rest everything is good friends. तुमचं प्रेम असंच राहू द्या. You too stay happy and thanks a lot जे तुम्ही इतकं प्रेम दाखवता त्यासाठी.
Thank you so much, तुम्ही एवढं छान सपोर्ट करता. गोष्टींच्या कमेंट वाचून खरंच खूप वाईट वाटतं, पण काही ज्या पॉझिटिव्ह कमेंट असतात, खास करून पूजासाठी जेव्हा, तेव्हा मला खूप छान वाटतं आणि असं वाटतं की हा खरंच त्यांना कळतंय मला जे काय म्हणायचंय किंवा मी जे काय करते ते त्यांना खरंच कळतंय.
खूप छान.
आणि जे वाईट कमेंट करतात त्यांना मी काय बोलू, त्यांना ऍक्च्युली काय बोल,
नाही, राहू दे, राहू दे, ते ते बदलेल त्यांचं पण, ते प्रेमात बदलेल हळूहळू. एवढं एवढंच आपण एक्सपेक्ट करू शकतो, right?
but thank you so much.
चला आता जेवून घेतो. जेवणासोबत फ्रेंड्स आले मला गरम गरम पाणी. आता हेच आहे जे पटपट पटपट जरा आपलं क्युअर करेल.
काय कसं लावायचं?
तिकडे माझ्याकडून आणलेले जे प्रॉप्स आहेत त्याचे थोडंसं बुगूवरती चेक करून बघतोय, बुगू कृष्णा झाल्यावर कसं दिसेल.
उद्या हे ड्रेसअप घालायचं वाटतं ना? अच्छा अच्छा, किती छान आहे.
कसं दिसावं? छान दिसतंय ना?
म्हणजे छान छान फोटो काढ तिच्या अकाउंटवर टाकायला. अरे असं नसतं बाळ.
बुगूवरती ते ट्राय केलेत फ्रेंड्स कपडे, तर एकदम छान दिसते, एकदम क्यूट. हा उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. सगळ्यांनी गप्प बसा फ्रेंड्स, आपण झपाटल्याला बघतोय.
आवडे, तू आलीस वय. ए, जास्त केसावरनं हात फिरवू नको, तुझ्यासारखं मला बी टक्कल पडेल.
भीती वाटते बेटा. फ्रेंड्सला बोल चुप बसा फ्रेंड्स.
आवडे, तुझा हात अगदी स्पंजासारखा आहे हात.
ए लवकर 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 लवकर.
आवडे, एखादं गाणं म्हणू.
बाप रे बेटा,
एक.
हो गोळी मारली, गोळी मारली. अरे बापरे, बॅचकी दगड आणि गोळी एक साथ लागली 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 लागली.
बोला ना.
हा.